खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मगध राज्यावर राजा श्रेणिक राज्य करत होता आणि त्याची राणी चेलना ही अत्यंत बुद्धिमान आणि धर्मनिष्ठ होती. ती नेहमी सत्पुरुषांच्या सहवासात राहत असे. एक दिवस तिने ऐकले की भगवान महावीर त्यांच्या नगरात आले आहेत आणि प्रवचन देत आहेत. राणी चेलना खूपच उत्सुक झाली. ती राजदरबारातून परवानगी घेऊन महावीर स्वामींच्या दर्शनाला गेली. त्या दिवशी महावीरांनी अहिंसा परमो धर्म, अहिंसा हीच सर्वोच्च नीती यावर प्रवचन दिले. राणी खूप प्रभावित झाली. ती रोज त्यांचं प्रवचन ऐकायला जाऊ लागली. काही दिवसांनी तिने विचार केला, मी राणी आहे, माझ्याकडे ऐश्वर आहे, पण तरीही माझ्या मनात नेहमी चिंता असते. मला शांतता मिळत नाही. मी भगवान महावीरांना विचारते, खरी शांतता कशात असते? दुसऱ्या दिवशी प्रवचनानंतर तिने भगवान महावीरांना विचारले, भगवंत, माझ्याकडे सर्व काही आहे, राजवैभव, दागिने, सेवक, पण तरीही मन अस्वस्थ राहतं. खरे सुख आणि शांतता कुठे आहे? महावीर मंद हसले आणि म्हणाले, राणी, तू ज्याला सुख समजतेस ते क्षणिक आहे. खरे सुख हे आत्मा ओळखण्यात आणि त्याच्या शुद्धतेत आहे. ऐहिक गोष्टी म्हणजे पाण्यावरचे फेस आहे. दिसतो मोठा, पण काही क्षणात नाहीसा होतो. राणी गोंधळली. तिने विचारले, पण भगवंत, मी राणी आहे, माझं कर्तव्य आहे, जबाबदाऱ्या आहेत. मी राजसुखांचा त्याग कसा करू? महावीर म्हणाले, त्याग म्हणजे सर्व सोडून देणे नव्हे. मनातून आसक्ती सोडणे म्हणजे खरा त्याग. राणी असूनही जर तुझं मन संयमी, करुणामय, अहिंसेच्या मार्गावर असेल तर तू देखील आत्मज्ञानाच्या वाटेवर आहेस. राणीच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणाली, भगवंत, मी समजले. मला माझं कर्तव्य निभावायचं आहे, पण मनाने मी आता दास्य आणि अभिमान यांचा त्याग करीन. मला आंतरिक शांतता हवी आहे. महावीरांनी तिच्या मनातील भाव समजून एकच वाक्य म्हटले, शुद्ध आत्म्याचे दर्शन म्हणजेच मोक्षाचा आरंभ आहे. त्या दिवसापासून राणी चेलना राजमहालात राहूनही साधं जीवन जगू लागली. तिने राजदरबारात अहिंसेचे नियम लावले. जनतेला दया, संयम आणि क्षमाशीलतेचा संदेश दिला. महावीरांचा संदेश तिच्या जीवनाचा मार्गदर्शक झाला. या कथेतून मिळणारा संदेश हाच की भगवान महावीरांनी दाखवलेला मार्ग कुणासाठीही बंद नाही. आपली स्थिती कुठलीही असो, राजा असो वा राणी, जर आपण मनाने शुद्ध, करुणावान आणि संयमी राहिलो तर शांतता आपोआप मिळते.